द्याने इथं वीज वितरण कंपनीचा हलगर्जीपणा शेतकऱ्यांच्या जीवावर. द्याने, तालुका बागलाण येथील वीज वितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे पुन्हा एकदा मोठी दुर्घटना होण्यापासून थोडक्यात बचाव झाला. गट नंबर 162 मधील 11 केव्ही उच्चदाब वीज वाहिनीची तार अचानक तुटून खाली पडली. या ठिकाणी कांदा निंदणीचं काम सुरू असताना शेतमजुरांनी प्रसंगावधान राखत तातडीनं बाजूला धाव घेतल्यानं संभाव्य जीवितहानी टळली. मात्र या घटनेनं परिसरातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाचं वातावरण निर्माण झालंय. या शेतात 2 वर्षापूर्वी भूषण कापडणीस यांच्या ऊस पिकाला वीज तारांमुळे लागलेल्या आगीत मोठं नुकसान झालं होतं. अद्याप त्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. वारंवार तक्रार करूनही वीज वितरण कंपनीकडून कोणतेही ठोस पावलं उचललं जात नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. ग्रामस्थांनी आणि शेतकरी संघटनेचे नेते शैलेंद्र कापडणीस यांनी वीज वितरण कंपनीवर जोरदार टीका करत म्हटलंय की जुने झालेले वीज वाहक तारा आणि ट्रान्सफॉर्मर तातडीनं बदलण्यात यावेत. द्याणे गावासाठी दिलेला अतिरिक्त भार सोमवारपर्यंत बंद केला नाही तर वीज वितरण कंपनीच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडलं जाईल. वीज वितरण कंपनीच्या निष्क्रियतेमुळे वारंवार होणाऱ्या वीज अपघातांमुळे शेतकऱ्यांचा जीव धोक्यात येत आहेत. तातडीनं योग्य ती उपाययोजना झाली नाही तर सोमवारपासून उग्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल, असा इशारा ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी दिलेला आहे. प्रतिनिधी सतीश कापडणीस, नामपूर.
आज सकाळी 11 वाजता इथं कांद्याची निंदणी चालू असताना मेन लाईनचा तार तुटला. बरं तरी माणसांची जेवायची सुट्टी झाली नव्हती. जर हे माणसांची जेवणाची सुट्टी झाली असती तर मोठा अनर्थ घडला असता. 2-4 वर्षापूर्वी इथंच सन 2022मध्ये ऊस जळाला होता. त्याची नुकसान भरपाई आज अद्याप 1 रुपया भेटली नाही. त्याच्या 8 दिवस आधी एक शेतकरी आपल्या कांद्याला पाणी भरत असताना, महेंद्र हा शेतकरी कांद्याला पाणी भरत असताना तार तुटला. तो बी त्यावेळेस थोडावरनं वाचला. मग हे वारंवार किती दिवस होणार आहे? महावितरण काय कोणाचे जीव, एखाद्याचा जीव घेण्याचा विचार चालू आहे का? कोणाचा तर जीव जाईल तरच ते महावितरण कंपनीला जागा येईल का? कुठेतरी चुकीला चूक लावून कामं करतात. आणि आज आम्ही या कर्मचाऱ्यांना विचारलं, लाईन तुटल्याचं कारण काय? ते म्हणतात तो लोड येत होतो यामुळे. मग लोड येत असताना जर आम्ही आमचा आमच्या इथल्या काही डिप्या कुपकेडा आणि कुपकेडा त्यानं फिडरमध्ये जोडल्या, पण उचलण्याच्या डिप्या यांनी का बरं अनधिकृत आमच्याकडे जोडून दिल्या? तिथं कोणाचा हात आहे त्याच्या मागे, तिची बी चौकशी करावी. आणि त्या ज्या आमच्या गावावर रोड अतिरिक्त डिप्या टाकल्या उचलण्याच्या, त्या बी तो कट केल्या पाहिजे. त्यामुळे आज आम्ही कुठेतरी दोन पावलं मागे सरकून महावितरण कंपनीला सहकार्य करून ते तार जोडू देतोय. सोमवारी जर ते डिप्या कट नाही केल्या आणि इथं गार्ड तार नाही बसवल्यास होणार आम्ही इथं तीव्र आंदोलन करू. आम्ही स्वतःहून लाईन बंद करू आणि याच्या पुढे महावितरण कंपनीच्या कुठल्याही कर्मचाऱ्याला आम्ही गावात फिरू देणार नाही, एवढं बोलून थांबतो.